हे का चालू झालं ना? आता घ्या पंधरा वीस मिनिटाचा लाईव्ह येत सगळं.
रात्री होत आहे
जुळतात की नाही?
पण बाबा भक्कम दहा वाजले का?
जुळतात ना? तर तुम्ही सांगू शकता.
मित्रांनो, कोणाला काही अडचण असेल चॅनलबद्दल तर देवानंद भाऊ आपले संपर्क.
हां, तर आम्ही आलो होतो बा इथं चॅनल मॉनिटाईज करायसाठी.
हां हां हां
तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार ताईंनो, या लवकर लवकर लाईव्हला या. मी देवानंद आलेच नाही दोन, काय सांगा.
असं बोलला त्याच्यामध्ये असं बोलला ना, पण चालते ना.
<laughs> हो. नाही तर समजते ना एखादा कनेक्ट झाला की.
हम्म. तुमचा टाईम आहे रात्री दहाच्या नंतरचा दररोजचा, दहाच्या नंतर डेली बिलकुल.
खरं काय? मग बरोबर आहे, मग नाही, मग तर मुश्किलच आहे, आज कमी येतील.
हम्म, हम्म.
पाहू जेवढे आले तेवढे, दोन चार आठ दहा.
सकाळी नऊच्या नंतर घेतलं तर मग येतं का सात आठ वाजता घेतलं तर सकाळी आपल्याला टाईम नसतो ना इतक्या सकाळ सकाळी.
हां, सात आठ वाजता. हां हां.
मला ते त्याच्यानं ते प्रोसिजर अटकेलं काहीतरी म्हणून झालं.
हम्म, हम्म. नाही ते कधी कधी काय होते, आपले जे पॉलिसीज असतात की यूट्यूबच्या, त्याच्याने अटकून जाते.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते किड नोट not serve kid केलं की नाही आपण, ते ते डायरेक्ट तुमच्या मेन चॅनलमधून सेटिंग करून दिली.
हम्म, हम्म.
आतापर्यंत तुम्ही जे होते की नाही ते ते हातानं करत जा तुम्ही, कारण की ते सिलेक्टेड नव्हते आणि म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम येत झाला.
हम्म, बरोबर. ते हाताला करू दे मी. हां, फालतू बरोबर. हां, कोणीच नाही सध्या. या सुट्ट्या आहे म्हणजे तिकडे म्हणत असतील ते घरचे म्हणून कोणीच नाही आलं रात्री. ते लाले द्या म्हणून चला आला असे फुलले जायच्या वर्षी याच्या वर्षी स्पर्धेत जायचं.
कुठे सर? अच्छा, मग आता चालू झालं ना?
आता चाल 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 सध्या चौकस आहे का पण जोडले नाही सध्या बस.
मग तुम तुमची ऑडियन्स रात्री जुळते का?
हम्म, हम्म, दहाच्या पुढे.
ठीक आहे, आपण मेसेज टाकून देऊ ना मग. कोण कोण पाहिलं समजा तुमची ऑडियन्स तर पाहिलंच नंतर, आहे की नाही?
हम्म, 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 काय
मग तुम्ही बोलायला सुरुवात करा पहिले की बा आम्ही इथं असं आलो होतो.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो की जर तुमचं काही यूट्यूब चॅनल असेल, काही कोणाला काही अडचण असेल तर हे आपले भाऊ आहेत देवानंद भाऊ, तुम्ही यांच्याकडे या, ते तुम्हाला प्रत्येक गोष्ट सोल्युशन करून देतील. तुमच्या चॅनलमध्ये काही सुधार करायचा आहे, काही बिघडलेला आहे किंवा सेटिंगमध्ये काही जायचं आहे, सर्व करून देतील तुम्हाला. तर दादा नंबर आहे आपल्याकडे, दादाला अवश्य भेट द्या. का तुमच्या चॅनलमध्ये काही चुकी असतील ते दुरुस्त करून भेटतील तुम्हाला.
तर नमस्कार ताईंनो, मित्रांनो, मी देवानंद गवांदे आणि भाऊ आले होते आमच्याकडे त्यांच्या चॅनलचं मॉनिटायझेशनसाठी. त्यांच्या चॅन चॅनल मॉनिटाईज करून दिलेला आहे आज आणि लवकरच चोवीस घंट्याचा टायमिंग राहते, सात दिवस किंवा मग दोन हप्त्याचा टायमिंगसुद्धा राहतो.
चॅनल जर मोनिटाईज करायचं असेल कोणाला तर
तर होऊ शकते की चोवीस घंट्यातच त्यांचं चॅनल जे आहे मॉनिटाईज होऊन जाईल. त्यांच्या चॅनलवर थोडीफार मिस्टेकसुद्धा होती, स्ट्राईकसुद्धा आलेले होते, ते सर्व हटवलेले आहेत. कॉपीराईटसुद्धा मी कमी के हटवून टाकलेले आहेत आणि त्यानुसार त्यांचं जे चॅनल आहे आता मॉनिटायझेशनसाठी ओके झालेलं आहे आणि मॉनिटायझेशन अप्लाय केलेलं आहे. तर आता लवकरच त्यांचं चॅनल जे आहे मॉनिटाईज होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा काही अडचण असेल यूट्यूब संबंधित किंवा मग absence संबंधी, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, भाऊंना कॉन्टॅक्ट करू शकता, कमेंट्स करू शकता. त्यानुसार तुम्ही यांना भेटून माझ्याकडे येऊ शकता. मी अकोल्यामध्येच राहतो. तर नक्की या आणि तुमचं जर जे प्रॉब्लेम आहे ते मला सांगा. तुमचे जे प्रॉब्लेम मी नक्की सॉल्व्ह करेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच.
नेक्स्ट टाइम भेटू आपण.
नेक्स्ट टाईम भेटूया आणि लाईव्हला येत जा, सपोर्ट करा ताईंना आणि दादांना. चला तर बाय.
हं?
आला तर.
हं, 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 हं.